ही गोष्ट आहे दोन बालमित्रांची, रोहन आणि सागर. दोघेही एका छोट्याशा गावात राहत होते. दोघांची मैत्री शाळेत पहिल्याच दिवशी झाली होती आणि ती इतकी घट्ट झाली की दोघे नेहमीसाठी एकमेकांचे जिगरी दोस्त बनले. रोहन हुशार, अभ्यासू आणि शांत स्वभावाचा मुलगा होता, तर सागर खोडकर, गमतीशीर आणि थोडा हट्टी. पण त्यांच्या स्वभावांमधला फरक त्यांच्या मैत्रीत कधीच अडथळा ठरला नाही. उलट एकमेकांच्या कमतरता समजून घेऊन ते नेहमी एकत्र संकटांना सामोरे जायचे. एकदा उन्हाळी सुट्टीत त्यांनी ठरवलं की गावाजवळच्या डोंगरावर चढाई करायची. आईबाबांनी सांगितलं, थोडं शहाणं वागा, नुसतं धावत जाऊ नका. पण सागरला थोडी धावपळ आवडायचीच. ते सकाळी लवकर निघाले. पाठीवर पाण्याची बाटली आणि डब्बा घेतला. सुरुवातीला सगळं छान चाललं. पक्ष्यांची किलबिल, झाडांची सावली आणि वाऱ्याची थंड झुळूक. दोघेही खुश झाले. मग अचानक सागरला वाटलं की त्यांनी शॉर्टकटने वर जायचं. रोहनने विरोध केला, पण सागर म्हणाला, अरे मी दरवेळी असंच जातो, चल मज्जा येईल. रोहन बिचारा मागे जाऊ लागला. ते जे शॉर्टकट म्हणत होते तो खरं तर खूप घसरडा रस्ता होता. काही पावले चालल्यानंतर सागरचा पाय घसरला आणि तो चिखलात पडला. रोहन हसून लोटपोट झाला. हा तुझा शॉर्टकट ना, तो म्हणाला. सागर थोडा वैतागला, पण नंतर त्यालाही हसू आले. तरीही त्यांनी हार मानली नाही. दोघांनी एकमेकांना मदत करत पुन्हा रस्ता धरला. वाटेत एका झुडपात काही हालचाल दिसली. सागर घाबरला आणि म्हणाला, अरे भूत असेल का? रोहनने थोडं जवळ जाऊन पाहिलं आणि काय आश्चर्य! एक छोटंसं हरवलेलं शेळीचं पिल्लू होतं. दोघांनी पिल्लूला उचललं आणि जवळच्या शेतात त्याच्या आईकडे पोहोचवलं. शेतकरी काका खूप खुश झाले आणि म्हणाले, तुमच्यामुळे माझं पिल्लू सापडलं. चला, तुम्हाला ताक भाकरी खायला देतो. दोघेही शेतकरी काकांजवळ गेले आणि ताक भाकरी खाल्ली. सागर म्हणाला, आज खरंच ॲडव्हेंचर झालं. रोहननेही मान डोलावली. ही गोष्ट आपल्याला शिकवते की खरी मैत्री म्हणजे संकटात एकत्र राहणं, एकमेकांच्या चुका समजून घेणं आणि त्यावर हसणं. जिथे मजा, चूक, धडपड आणि शेवटी एकत्रितपणा असतो, तिथे खरी मैत्री असते. आणि हो, कधी कधी शॉर्टकट खूप मजेशीर अनुभव देतात.